मैत्रिणीकडे जायचं असेल तर नवरा आणि घड्याळ घरीच सोडून जावं. नमस्कार मंडळी, रामराम. तर आज मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे आणि त्याच्यासाठी मी स्वयंपाक वगैरे पटकन करून घेतला आणि बिट्टू बघा मस्त सिरियल बघत बघत त्याचं जेवण एन्जॉय करतोय. तर माझ्या मैत्रिणीची मुलगी जी की तिच्या प्रगतीपथावरती चालू आहे, तिचं अभिनंदन करण्यासाठी मी आणि कारभारी गेलो. आता कितीही नाही म्हटलं तरी कारभारांना सोबत न्यावंच लागतं. दोघांनी आम्ही तिचं अभिनंदन केलं आणि मग कारभारांना सांगितलं, तुम्ही जा आणि तुमची कामं करून या, कारण मग ते किती वेळ होणार, काय गप्पा मारताय, इतका काय उशीर, चल ना पटकन, होऊ दे ग लवकर, असं त्यांचं सतत चालूच असतं. मग काय आपण मनमोकळ्यापणे गप्पा पण नाही मारू शकत. आणि बघा मी इथे तिला ज्ञानाचे डोस देत आहे. खूप दिवसांनी मैत्रिणीकडे गेले होते, त्याच्यामुळे खूप छान वाटलं, कारण त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे. आणि हे बघा आता जसं जसं किट्टू मोठा होतोय तसे तसे आम्हाला शॉक देतोय. तर तो आता त्याने बल्ब हातातनं फेकला की मला शॉक लागला आणि मी हसते की तुम्हाला उल्लू बनवू नको, मला माहीत आहे की त्याची पिन आपण लावलेलीच नाही, तर तुला शॉक कुठनं बसणार आहे. तर किट्टू जसा जसा मोठा होतोय तसं तसं त्याला घरातल्या कामांमध्ये इंटरेस्ट येत आहे आणि तो काही ना काही कारस्थान करत असतो. तेवढ्यात कारभाऱ्यांचं पार्सल आलं होतं, जे की मी लपवून ठेवलं होतं, पण त्यांनी ते शेवटी बघितलंच. आणि मला असं म्हणायचं होतं की बाबा तुम्ही आत्ता जर तुम्हाला शर्ट दिसला तर तुम्ही लगेच घालाल आणि मग तो नंतर खराब होऊन जाईल, मग आपण सणाला काय घालणार. शेवटी त्यांनी घातलंच, म्हणजे बघितलं कसं आहे काय नाही ते. आणि इलेक्ट्रिशियन बोलू म्हटलं तर किट्टू नाही म्हटला की मीच ही वायर दुरुस्त करतो आणि शेवटी त्यांनी ती केली. दिवे लावण्यात तो एक्सपर्ट आहे, मग अभ्यासात असू दे किंवा इतर कामांमध्ये, पण त्याने आईला सुद्धा दिवे लावण्यात मदत केली. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.